हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आता मी इथे vidhrab style वांग्याची शाक बनवणार आहे. तर बघा, मी इथे साहित्य घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, लसण, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि आता हे सर्व मी छान उखळीमध्ये बारीक करून घेते. तर चला आता मी तुम्हाला vidhrab style वांग्याची शाक, जे की लग्नामध्ये आमच्याकडे जास्तीत जास्त बनवतात, तर ती दाखवते. आता इथे सर्व मी साहित्य कुटून घेतलेलं आहे, कांदा, लसण, जिरं, अद्रकचा तुकडा आणि थोडासा सांबार. तर बघा, मी इथे उखळीमध्ये कुटून घेतलेला आहे आणि आता कढईमध्ये तेल पण गरम होत आहे. तर आता मी इथे टाकते मोहरी. तेल छान गरम झाले तर मोहरी टाकून घेतली, आता जिरं पण टाकून घेतले. आता चला मी तुम्हाला एकदम झटकेपट होणारी आणि तोंडाला चव आणणारी अशी रेसिपी आहे, आमच्या विदर्भामधली प्रसिद्ध वांग्याची शाक. तर बघा, आता मी इथे हे पेस्ट बनवली, मी उखळीमध्ये ही पण टाकून देते आता तेलामध्ये. लसण, जिरं, सॉरी मोहरी आणि जिरं टाकून घेतल्यानंतर आता ही पेस्ट बनवली ती पण टाकून घेतलेली आहे. आणि ही भाजी मी इथे फक्त चार जणांसाठी बनवणार आहे. तर इथे मी छान भाजून घेते आता हे तेलामध्ये. आणि इथे हळदसुद्धा टाकून घेतली मी, हळद, तिखट आणि मीठ. आणि हा थोडासा मसाला आहे, तर हा मटन मसाला आहे, हा पण थोडासा टाकून घेतला आहे मी आणि मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर आता इथे टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो छान तेलामध्ये होऊ द्यायचा. तर ही आमच्या महाराष्ट्रातली, सॉरी आमच्या विदर्भातली प्रसिद्ध भाजी आहे, वांग्याची भाजी आणि गपगप शिरा. तर ही प्रसिद्ध म्हणसुद्धा आहे आमच्या इकडे. तर आता इथे सर्व साहित्य मी तेलामध्ये छान फोडणी भाजून घेतली आणि आता इथे टाकलेले आहेत मी वांगे. तर छान ताजी ताजी वांगी होती, तर मनात आलं की चला म्हटलं आज वांग्याची शाकच बनवा म्हटलं. तर ही लग्नामध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर त्याच पद्धतीने मी बनवत आहे, फक्त याच्यामध्ये मी शेंगदाणे नाही ॲड केलेले. तर कोणाला आवडतात शेंगदाणे, नाहीतर कोणाला आवडत नाही, तर त्यामुळे मग मी इथे नाही टाकलेले. तर चला आता बघा, झटपट होणारी रेसिपी आहे ही. तर आता इथे सर्व मी साहित्य टाकून घेतलेले आहे, वांगे पण टाकून घेतलेले आहे आणि थोडंसं वाफेवर होऊ द्यायचं आपल्याला छान तेलामध्ये ती भाजी. आणि वरतून मी पाणी टाकून घेतले, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तेवढं पाणी मी वरतून टाकून घेतलेले आहे झाकणामध्ये. आता आपण ते जे भाजी टाकलेली आहे, वांगे टाकलेले आहे, तर ते अर्धे वाफेवरच होतात, कारण जो प्लेटमध्ये जे पाणी आहे त्याची वाफ तयार होते आणि अर्धी भाजी आपली वाफेवरच तयार होते. म्हणजे जेणेकरून जे प्लेटमध्ये जे पाणी असते तो आपला रस्सा शिल्लक राहतो भाजीमध्ये.
तर अशी माझ्यासारखी पद्धत कोण कोणाची आहे तर नक्की कमेंट करून सांगा मला. आणि माझी रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता मी तेवढं पाणी टाकलेलं आहे. तर आता आपल्याला जेवढा रस्सा आपल्याला शिल्लक पाहिजे तेवढंच त्याच्यामध्ये ठेवायचं, बाकीचं आटू द्यायचं आहे. आणि वांगेसुद्धा जास्त गाळ होणार नाही याची पण काळजी घ्यायची. तर बघा थोडंसं असं मीडियम रस्सा आणि ही वांग्याची शाक तयार झालेली आहे. तर कोणाला माझी रेसिपी, ज्या मैत्रिणींना माझी रेसिपी आवडत असेल त्यांनी नक्की माझे बाकीचे सुद्धा व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा तर ही वांग्याची शाक कशी झालेली आहे. तर एकदम मीडियम रस्सा ठेवलेला आहे मी, जास्त रस्सा पण नाही आणि जास्त सुकी पण नाही. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.